का Shri Swami Samarth. The joyful journey with वंदितामध्ये मी तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे. तर आज मी आली आहे अबुधाबी सिटीमध्ये. अबुधाबी सिटीमधल्या एका ताईंनी सलून ओपन केलं आहे, मीना ताईंनी, आणि ओपनिंग सलूनचं नुकतंच झालं आहे आणि त्यांनी मला इन्व्हाइट केलं होतं तेव्हा, पण त्यावेळी मी इंडियाला होती, सो पॉसिबल झालं नाही. तर म्हटलं आज आपण सलूनला व्हिजिट करूया. तर माझ्याबरोबर मी तुम्हाला पण घेऊन जात आहे, चला. आणि या आहेत मीनाताई. ताई, कशा आहात?
हाय. मी मस्त मजेत आहे.
ताईंची आणि भे माझी भेट एक वर्षापूर्वी झाली होती आणि आता मी त्यांच्या सलूनमध्ये आले आणि त्यांचं स्वप्न आहे सलूनचं, ते पूर्ण झालेलं आहे, एक स्वप्न.
हां. येस.
सो कसं वाटतं तुम्हाला?
अगदी अगदी मजे, अगदी आनंद होतो मला आणि सगळ्यात जास्त आनंद मला तू भेटलीस वंदिता परत. तिची कृपा असेल की काय असेल मला माहीत नाही, पण एक वर्षापूर्वी आम्ही भेटलेलो आणि आज ही परत आली माझ्या सलूनमध्ये आणि हा एक चमत्कार असू शकतो.
आणि आमच्या दोघींमध्ये एक हे झालं की आम्ही दोघी पण स्वामी भक्त आहोत आणि हे आम्हाला इथे आल्यावर कळलं.
येस. Yes yes. परवाच मी थोडं स्वामींसोबत बोलत होती, कोणाला तरी पाठव ना प्लीज, हा कोणाला तरी पाठव, तुझे चरण टाक माऊली असं बोलली.
स्वामी भक्तांना.
आणि आज वंदिता आली माझ्या सलूनमध्ये आणि कळत न कळत ती बोलली की मी स्वामी भक्त आहे आणि मी प्रचंड स्वामी भक्त आहे. सो सगळं काही thanks to Swami, thanks Saibaba and Vandita तुला पण thank thank you thank you all my clients.
Thank you, thank you.
या शोभना मॅडम आहेत आणि त्यांनी आज सलूनला व्हिजिट केले. कसं वाटलं तुम्हाला, कशी वाटली सर्व्हिस?
एकदम मस्त. आणि जो प्रामाणिकपणा आहे की तुम्हाला काय आव म्हणजे काय करायचे आणि आपण सांगितल्यावर मग तुमच्या आता सपोज मी हे हेअर केलेत तर मला मॅडमनी सांगितलं की मॅडम तुमचे हेअर खूप खराब झालेले आहेत, तु ह्याच्या आधी कोणत्या पार्लरमध्ये मी काही का करून आले त्यांना मी सांगितलं तर म्हणे हे खूप खराब झालेत, तर तुम्ही कॅरेटीन किंवा असे मोठे मोठे नावं घेतली मी की हे करायचं का ते, मग ते म्हणाले की तू हे अजिबात तुम्ही करू नका मॅडम, मी एकदम तुम्हाला व्यवस्थित करून सिम्पल सोबर तुम्हाला जे सांगते ते तुम्ही करा आणि त्याचं तुम्हाला इफेक्ट होणार. आणि त्यांनी मला ती ट्रीटमेंट दिली आणि खरोखरच आधी माझे केस एकदम असे रब रबर असतो ना, रबरासारखे ताणत होते, पण आता जसे माझे मला वाटतं दोन ट्रीटमेंट झालेले आहेत, पण आता एकदम मस्त म्हणजे मी हो.
म्हणजे तुम्ही हेअरची ट्रीटमेंट घेतली. ओके ओके
आणि आता इतके सुंदर झालेत केस, तर मा मला खूप म्हणजे मी खूप हॅपी आहे, खूपच हॅपी.
ओके ओके thank you. चहा पिते मी.
आपण वॉश करेंगे.
हेअर स्पा करणार आहे.
अरे हां, ती करते.
सलून तुम्ही बघू शकता किती छान आहे आणि इथे आल्यावर मला एक मनापासून सांगते की एक पॉझिटिव्ह असं खूप फील आलं,
मी कॉस्मोटॉलॉजी आहे, हेअर एक्सपर्ट आहे, स्किन एक्सपर्ट आहे. खूप क्वालिटी सर्व्हिस आहे आमच्या सलूनची आणि अतिशय प्रामाणिक सर्व्हिस आहे. सो थोडी डिफरंट सर्व्हिस आहे, थोडी वेगळी सर्व्हिस आहे. सो तुम्हाला हा जर आनंद घ्यायचा असेल किंवा थोडी अमेझिंग सर्व्हिस आहे, हा अमेझिंग सर्व्हिसचा जर आनंद घ्यायचा असेल तर प्लीज नक्कीच नक्कीच भेट द्या मियास टच लेडीज सलूनला आणि हे आहे अबुधाबी इलेक्ट्रामध्ये. सो प्लीज जर थोडं वेगळं वाटत असेल, थोडं थोडं सलून सलूनपेक्षा वेगळं वेगळा एक्सपिरियन्स हवा असेल तर नक्की नक्की एकदा भेट द्या.
वेगळा एक्सपिरियन्स हवा असेल, रिलॅक्स.
तुम्हाला अगदी सांगते की वेगळा एक्सपिरियन्स नक्कीच मिळेल. हे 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 प्रॉमिस आहे की.
ताईंच्या सलूनमध्ये आज मला तीन सर्व्हिस ताईंनी दिल्या, हेअर स्पा, हेअर कट आणि फेशियल. आणि खरोखर फेशियल आणि हेअर स्पा याचा एक्सपिरियन्स इतका सुंदर होता ना की आपल्याला फेशियल करताना असं वाटतं की माणसाला खूप त्यातलं कळते आणि तो आपल्याला फेशियल करतो, म्हणजे एक टेक्निक आहे आणि इतकं सुंदर आणि मला खूप शा शांत असं पण एकदम माइंड खूप शांत झालं. आणि ताईंनी मला सगळ्यात मोठी गोष्ट मला एक आवडली की त्यांनी मला आल्यावर आणि फोनवर सुद्धा हीच गोष्ट सांगितली होती की तुझा जो काय एक्सपिरियन्स असेल ना तो प्रामाणिकपणे सांग, म्हणजे एक व्हिडिओ करायचा वगैरे म्हणून असं नको, तर प्रामाणिकपणे एक्सपिरियन्स सांग. हे मला खूप आवडलं आणि आता प्रामाणिकपणे सांगायचं म्हणूनच सांगते की खूप छान एक्सपिरियन्स आला मला दोन्ही याचा सर्व्हिस खूप छान आहे.
आपलं हायजीन पण सांभाळलं जातं, मेन ती गोष्ट आहे. आणि सलूनमधनं बाहेर गेलं आपलं असं एक वाटतं की आपण काहीतरी दिलं, त्याचं आपल्याला काहीतरी रिटर्न्स मिळाले. तर इथे तुम्ही नक्की व्हिजिट करा आणि तुम्हाला खरंच अमेझिंग एक्सपिरियन्स येईल. एकदा व्हिजिट करा, मग नेक्स्ट टाइम तुम्हाला सांगावंच लागणार नाही की तुम्ही व्हिजिट करा म्हणून, तुम्ही स्वतःहून याल आणि आपली मैत्रिणीच्या सलूनला तुम्ही नक्की व्हिजिट कराल याची मला खात्री आहे. आणि ताईंनी माझा हेअरकट पण खूप छान केला. माझ्या हेअरची लेंथ अजिबात कमी झाली नाही, थोडासा काहीतरी फरक पडला असेल पण खूप मस्त वाटला हेअरकट. आणि सलूनचा ॲड्रेस आणि लोकेशन मी डिस्क्रिप्शनमध्ये खाली देत आहे. अरे सलूनचा टाइम काय आपल्या?
हा, सलूनचा टायमिंग आहे दहा ते नऊ.
दहा ते नऊ
हा, सकाळी दहाला ओपन होतं, दहा ते नऊ.
आणि सात दिवस चालू असतो.
हां, सातही दिवस चालू असतं.
ओके.
ठीक आहे, पाऊस आला तर बंद ठेवते, अदरवाईज सातही दिवस चालू असतं.
हो, <laughs> आता नाही येणार. चला चला, bye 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 bye.
Okay, thank you for coming Vandita. Thanks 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 thank you very much.
आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला पण लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth. Bye bye.